संतोष देशमुख यांचा खून एक राजकीय मनोरंजन करून ठेवलेलं आहे. देवेंद्रजी फडणवीस तुम्ही आल्यापासून ते आत्तापर्यंत त्या मुलींनी दररोजच्या दररोज कॅमेऱ्याच्या समोर येऊन रडलेलं आहे. अख्खा महाराष्ट्र त्यांच्या खुनाच्या आणि त्यांच्या वरदहस्त जे काही लोक आहेत त्यांना पकडण्यासाठी अख्खा महाराष्ट्र दररोजचं आंदोलन किंवा दररोजचं सोशल मीडियावरती व्हिडिओज पोस्ट करत आहेत, पण महाराष्ट्राला त्याच्याशी काहीही फरक का पडत नाही आहे? वाल्मिक कराडला पकडण्यासाठी तुम्हाला दोन महिने जातात. त्यांच्या जे मारेकरी आहेत त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स सुरेश धस साहेबांनी पहिल्या स्पीचमध्ये सांगितलं होतं काय काय केलेलं होतं. जर सुरेश धस साहेबांना माहीत आहे तर देवेंद्र फडणवीस यांना माहीत निश्चितच असेल. आज ते येऊन सांगतात की मला ह्याबद्दल काहीच माहीत नाही, सी I डीने ज्यावेळेस फोटो बाहेर काढले त्यावेळेस माहीत झालं. मग सुरेश धसांना हे सगळ्या गोष्टी कुठून माहीत झाल्या? तुम्ही महाराष्ट्राला फक्त आणि फक्त झुलवत ठेवण्याचं काम करताय का? महाराष्ट्राच्या आज जे चालू घडामोडी आहे त्याच्यापासून नजर विचलित करण्यासाठी संतोष देशमुखांच्या खुनाचा फक्त आणि फक्त एक तुम्ही खेळ मांडलेला आहे का? आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर बघायला गेली तर देवेंद्रजी फडणवीस हे एक राज्याचे सशक्त गृहमंत्री आहेत. एवढा मोठा बहुमत तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही कारवाई का करू शकत नाही? धनंजय मुंडेवरती एवढ्या लोकांनी एवढा दबाव आणल्यानंतर, फोटोज बाहेर आल्यानंतर तुम्ही फक्त आणि फक्त मंत्रिपदाचा राजीनामा घेता, त्यांना आमदारकी होऊन कधी हाकलून देणार आहात आणि त्यांना सह आरोपी म्हणून कधी घेणार आहात? कारण वाल्मिक कराडच्या बाबतीमध्ये धनंजय मुंडेंनी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे की हा माझा सहकारी आहे आणि हा माझा माणूस आहे, आणि तुम्ही करणार तर कसं? त्याचे फोटो तुमच्यासोबत सुद्धा आहेत. वाल्मिक कराडला तुम्ही अटक करण्याच्या अगोदरच एवढं जर विचार करत असाल आणि धनंजय मुंडेचा मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यासाठी तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रानं डोक्यावर घेतल्यानंतर विषय, त्यावेळेस तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा घेता तर त्यांच्या आमदारकीचा राजीनामा आणि धनंजय मुंडेवरती कारवाई करणं खूप लांबलची गोष्ट आहे. असंच देवेंद्रजी फडणवीस यांचे पाच वर्षाचा कार्यकाल संपेल, पण ना धनंजय मुंडेचा राजीनामा घेणार आणि आमदारकीचा धनंजय मुंडेवरती कुठली कारवाई होणार. वाल्मिक कराडला सुद्धा कमी जास्त झालं तर हे निश निर्दोष म्हणून बाहेर सोडण्याचा प्रयत्न करतील, कारण वाल्मिक कराड ह्या सगळे जेवढे नेते आहेत त्या नेत्यांना रसद पुरवणारा व्यक्ती असू शकतो. हा माझा निश्चित आरोप आहे यांच्यावरती, कारण वाल्मिक कराडची एवढी सुखसुविधा त्या जेलमध्ये चालू आहे. जसं की अंजली दमानिया यांनी बोललं की त्याला सगळ्या गोष्टी सुविधा पुरवल्या जातात आणि त्याच्या जेलच्या सेलमधले आज कॅमेरे का बंद आहेत? तो कैदी आहे का फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये त्याची फाईव्ह स्टार व्यवस्था केली जाते? आज महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांच्या वरती जर एवढे प्रश्न उपस्थित होत असतील तर तुमची नैतिक जिम्मेदारी आहे एक तर ह्याच्यावरती ताबडतोब कारवाई करणं, नसेल तर तुमची नैतिक जिम्मेदारी हे आहे की तुम्ही राजीनामा देऊन घरी बसणं, कारण तुम्हाला हे पद पेलत नाही सध्या. तुमचे हात भरपूर ठिकाणी अडकलेले आहेत आणि तुम्ही महाराष्ट्राला न्याय देऊ शकनात. तुम्ही फक्त संतोष देशमुखला न्याय देऊ शकनात, बाकी महाराष्ट्र तर खूपच लांब झालं. आज महाराष्ट्रामध्ये तास दोन तासाला भरपूर बलात्काराचे केसेस होत आहेत, त्याला कुठं ना कुठं तुम्ही बगल देऊन बाजूला निघण्याचा प्रयत्न करताय. महाराष्ट्राला बिहार, मध्य प्रदेशचं किंवा यू पी बिहारचं नाव देणं खूप रॉंग आहे. आज यू पी बिहार महाराष्ट्रासारखं झालेलं आहे हे लोक तिकडं बोलत आहेत, कारण महाराष्ट्राची अवस्था यू पी बिहारपेक्षा खूप वाईट झालेली आहे आणि त्याचे शिल्पकार आहेत आपले देवेंद्र भाऊ. धन्यवाद.